यांचं नाव जरी घेतलं तरी आपल्यात उत्साह हिंदू धर्मासाठी बलिदान दिलेले संभाजी महाराज धर्म राखण्यासाठी औरंगजेबाला सामोरे गेले छत्रपती शिवाजी महाराजांसारखा त्यांना पिता लाभ छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारले कखन मधल्या प्रजेला मुघलांच्या जातातून मुक्त केलं स्त्रियांना संरक्षण दिलं परत स्त्रीचा आदर ठेवला पण आज आपण नक्की कसे वागतो आहोत समाजात परत स्त्रीचा आदर न लागतो त्यांच्यावर अत्याचार होता पण आपण उघड्या डोळ्याने ते हदबलपणे बघत राहतो मुघल हिंदू स्त्रियांवर स्त्रीची बेआबरू केली म्हणून राजांनी रांजेगावच्या बाबाजी पाटलाचे हातपाय तोडून त्याचा चौरंगा केला जातीवाद धर्मवाद तर आपल्या नसा नसा वाढतो पण धर्म म्हणजे नक्की काय कोणाला समजून घ्यायचं नाही आठवा आठवा तो प्रसंग जेव्हा नेतोजी पालकरांना महाराजांनी पुन्हा हिंदू धर्मात घेतलं मोहम्मद कुली खान महाराज गुजरात सुद्धा विसरलात औरंगजेब बादशाहचे निष्ठावंत सरदार महाराज

धर्म नाही बदलला माझ्यावर सक्ती करण्यात आली होती धर्म बदलण्यासाठी माझ्यावर दबाव टाकण्यात आला होता सांगता नको पण छत्रपती म्हणून मला परत हिंदू धर्मात घ्या मला परत हिंदू धर्मात घ्या मला हिंदू व्हायचंय परत महाराज मला हिंदू व्हायचं आणि हे फक्त तुम्हीच करू शकता महाराज उठाने तुझी उठा परमेश्वरानं आम्हाला छत्र दिलं श्रींच राज्य उभं करण्याकरिता यापुढे राज्याशी इमान राखणार असाल दिलेल्या वचनाची चाड राखणार असाल स्वधर्माची निष्ठा राखणार असाल तर आणि तरच आम्ही तुम्हाला हिंदू धर्मात परत घेतो मी <laughs> तो जिंच्या शुद्धीकरणाची तयारी करा

पण संगमेश्वरामध्ये एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मध्ये औरंगजेबाचा सरदार मुकरम खानाने संभाजी राजांना त्यांचा मित्र कवी कलश सह पकडले व त्यांची धिंड काढत बहादूर गडावर नेले हुजूर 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 चप्रहो असत जिल्हा अमर भैरे नाही आहे वो संभा अभी पकडा गया की नाही हमें बताओ

जेवढी मोठी दोन लाखाची फौज घेऊन आम्ही या दखल मध्ये दाखल झालो ते हे दिवस पाहण्यासाठी बिलकुल नाही असा बिलकुल नाही त्या संभाजीला लवकर जय बंद केलाच पाहिजे खुशखबर आहे खुशखबर आहे बरो क्या है हजूर संभाजी पकड़ा गया उसे मुकरब खान ने संगमेश्वर के पास दबोच लिया क्या संभा पकड़ा गया मगर आसत ये खबर तो बिलकुल सही आहे ना हुजूर कफलतीला जागाच नाही आपल्या हिऱ्यांनी ही खबर आणली उक्रम खान संभाजी आणि त्याचा दोस्त कवी कलश यांची भिंद काढत बहादूर गडावर येतो आहे بہت اچھا اللہ اللہ کیا جہنم संभाजी سمبھاجی کو میرے سامنے پیش کرو جیو اے सुनो जी हुजूर त्याची झडती घ्या हुजूर त्याची झडती घेतली आहे कैद्याजवळ एकही एक शस्त्र नाही सुनो जी हुजूर हात पाहिले तर त्याचे काही वाघ नख वगैरे हुजूर कैदीचे हात पाय साखर दंड्यांनी जकडले ठीक आहे सुनो जी हुजूर आमच्यापासून धार दूर ठेवा ना अखिर वंश जहन्न मी सीवा का बेटा है संभा जेल बंद तोडून आमच्यावर आठ हात उडी घ्यायचा तो जी हुजूर अी हुजूर कच नाही जाओ महाराज तप तेज निहार के, तक तेजो औरंग तेज तुझे राळते भान विसरतो बादशहा त्या तेजाला सलाम करण्यासाठी बादशहा तख्त उतरला पहा बकवास बंद करो अपनी तुम हमारी गिरफ्त में हो ये मत बोलो वाह देवी जी वाह रायगढ़ वाला स्तोत्र या ओळी साठी तुम्हाला कंठा दिला असता पण या घडीला काय देऊ तुम ते तेज ते द्या।, द्या, द्या, द्या।, द्या, द्या ते शौर्य द्या मृत्यूशीही झुंजणारे धैर्य द्या महाराज धैर्य द्या कवीजी त्या धैर्यासाठी आमच्या पुढे बदल कशासाठी पसरतात परमपूज्य आबासाहेबांचं स्मरण करा आबासाहेबांना पाहून समोर येऊन उभा ठाकलेला मृत्यू देखील ओशाळलाय आल्या पावली माग फिरलाय आज आम्ही ताठ माने उभे आहोत ते त्यांच्याच पुण्याई असं शायर ओ शायरी की आम्हाला सख नफरत आहे ना देखा ना ना सुनी गजल कवी की खुशी यही तमन्ना रहे वाह हुजूर वाह एक शायरी ची नफरत दाखवण्यासाठी सुद्धा तुला रचावा लागला एक गजल आखिर हीच तुला खुदान दिलेली सजा आणि हीच तुझ्या बुद्धीची मजल वा कविशी वा मान लिया मान लिया कविशी मान लिया अपनी सुबान को लगाम लगाओ आसाद कल सूरज से पहले उस काफिर की जबान काटा लो जी हा जहा पना झाकशील हे आभाळ तरी सूर्य तेज ते लपेन कैसे छाकशील ही जुबान नजरी, काव्य ते मरेल कैसे जिवंत राहील गझल कराणा, सरस्वतीचा हा नजराणा अभंग अतूट आहे जैसा दाठ करा आणि मराठी बाणा वा राजे वा तू ये छत्रपती संभाजी महाराज आलमगीर म्हणतात ते हेच काय राजे एकाच गोष्टीच आम्हाला दुःख वाटत आपली शानदार धिंड बघायला आपले मरहुल पिताजी छत्रपती शिवाजी महाराज हयात असतात आलमगीर या घडीला आबासाहेब जिवंत असते तर याही पेक्षा शानदार धिंड काढून त्यांनी आपल्याला सुद्धा रायगडावर फरफटत नेलं असत संभाजी औरंगजेब जबान सांभाळून बोला संभाजी कोणालाही सांभाळून बोलायची आमची रीत नाही असत ये इंसान नाही शैतान है शैतान आता तुझी मौत आली औरंगजेब तू बेवकूफ आहेस अरे मोठ येणार येणार ये कुठून कारण मृत्यूच्या हातात हात घालून आठ वर्ष तुझ्याशी रोज धुंद ती तर सतत माझ्या शेजारी उभी आहे या नाथा बोलायला खूप सोपे आहेत राज पण पेटे पडि राहून अंगाची चामडी झोडली जाईल त्यावेळेला तुमच्या वाट्याला फक्त वेदना येतील वेदना लोकांना त्यांच्या कानावर फक्त तुमच्या किंकाळ्या ऐकू येतील नैनम चिंदम ती शस्त्राणी नैनम दहती पाव मतलब समजला नसेल तर समजून घे छाटशील तू हे हात पाय भाजशील तू हा देह पण हे हात पाय म्हणजे की पाण्याला औरंगाजेबलेले पलीते लावून समुद्र कधी संपत नाही भाषा बोलणार आहे अशी अपेक्षाही नाही शैनशन हा ज्याच्या त्याच्या कुवतीचा प्रश्न आहे संभाजीराजे माझा ताकत आहे हे विसरू नको बोला और कोई सवाल संभाजी राजे तुम्ही तुमचे सगळे किल्ले आमच्या स्वाधीन केले पाहिजे तेवढ्या ना भागणार नाही राजे तुमचा खजाना तुम्हाला आमच्या हवाली करावा लागेल असं मत राजे तुमची जान आमच्या हातात आहे आमच्या मर्जीप्रमाणे वागाल तर आम्ही तुम्हाला जिंकान देऊ आलमगीर छत्रपती दान देतात दान घेत नाहीत <laughs> अच्छा तो असे जहालमीच्या डोळ्यात सळे ठेवा त्याची मगरूर जबान काटा त्याचे हातपाय तोडा चांबडी सोला लेकिन याद रखना हा मगरूर जहानी सीजे पडाले मरकामाने ओरडला पाहिजे किंचळला पाहिजे सरपट सरपट आम्हाला शरण आला पाहिजे इस संगंगजे कुस्ताकी करने का क्या नतीजा होता है यंग कापर संबा को और थे दो को समझा दो जाओ हे औरंगजेब ये आठ वर्ष तू मराठ्यांचा राजा कसा लढतो ते पाहिलास आता तो कसा मरतो ते बघ लेकिन याद रखना पागल मराठ्यांचा एक राजा तू मारलास तरी असणे शेकडो शेकडो राजे पैदा करणारी मराठ्यांची लोक अजून झिंद आहे